दोन हजार चोवीसमधील आज बुधवार आहे आणि तारीख आहे अठरा. आज आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी देवांची पूजा झालेली होती आणि काही फुलंसुद्धा तोडायची होती. तर त्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे शेवंतीला आणि गुलाबाला छान टपोरी फुलं आलेली आहेत आणि आता गार्डन सध्या थोडं फुलांनी चांगलं बहरलेलं आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं मी सगळं म्हणजे प्लांट उपटून असे नवीन लावले, पण ग्रोथ खूप छान झालेली आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर चला आता मेन टॉपिक काय आहे आणि कोणता व्हिडिओ आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, मी थोडीफार खरेदी करायला आलेली आहे. तर असंच मनात आलं थोडंफार फुलं वगैरे घ्यायला जायचं होतं, कारण उद्या गुरुवार आहे म्हटलं आणि फुलं लागतील आपल्याला, माळा लागतील. तर ह्या शॉपमध्ये मी आली. त्याच्यानंतर इथे अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये वस्तू बघितल्या आणि मला काही हव्या होत्या त्या मला इथून मिळालेल्या आहेत. आणि बरंचसं आणखी एक महत्त्वाची वस्तू घ्यायला आली होती, पण ती इथे नव्हती शिल्लक. तर आता चला मी मग ऑनलाईन मागवणार आहे. तर त्यामध्ये हे सुद्धा मिळालं, तर हे सुद्धा मी घेतलेलं आहे. पुढे माझी शॉपिंग मी काय केलेली आहे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आज एक महत्त्वाची वस्तूसुद्धा घरामध्ये बनवणार आहे, अगदी कमी पैशामध्ये बनवणार आहे ती. तर या चिमणा बघू शकता किती सुंदर आणि कलरफुल आहेत. तर ह्या शॉपमध्ये अशा भरपूर वस्तू आहेत की आपल्याला त्या चांगल्या प्रकारे म्हणजे आपल्याला मिळू शकतात लगेच, कारण ऑनलाईन आपण भरपूर वस्तू मागवतो आणि अर्जंट आपल्याला पाहिजे असेल तर आपण इथूनसुद्धा खरेदी करू शकतो. तसं कॉस्टली आहेत थोड्याशा ह्या ठिकाणी, परंतु वेळेला महत्त्व असतं आपण म्हणतो ना, तसंच काही आपल्याला एखादी वस्तू वेळेला पाहिजे आहे तर इथे मिळू शकते. तर बघा, आपल्या घरामध्ये आपण डेकोरेशनमध्ये जे काही वस्तू वापरतो ना, सगळ्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर चला आता निघालेलो आहे, शॉपिंग मस्त झालेली आहे आमची. तर म्हटलं चला जाताना थोडंफार शूट करूया, कारण कसं आहे आपण व्हिडिओमध्ये बघतो दाखवतो तर बोर पण व्हायला नको ना, असं वेगळं काहीतरी बघितलं तर बघताना इंटरेस्ट पण येत असतो, कारण रोज रोज तेच तेच पूजाविधी दाखवूनसुद्धा चालत नाही, आपल्याला नवीन काहीतरी पाहिजे असतं. तर सायंकाळ म्हणजे रात्र झाली होती आणि जेवण वगैरे झालं आणि विचार केला आता की आपल्याला वस्तू बनवायची आहे, तर साहित्य असं आणून टाकलं होतं इथे मी. म्हटलं आता कुठे बनवावं व्हिडिओ, तर म्हटलं चला आपण इथेच बनवूया.
तर ही जी दोरी आहे तर सिल्कमधील दोरी आहे ही आणि बऱ्याच दिवसांपासून आणलेली होती. आणि बघू शकता पाईपांचे ज्या तुकडे आहेत ना हे, तर मी गणपती बाप्पांच्या डेकोरेशनमध्ये वापरले मागच्या वर्षी, तर आता ह्या वर्षी नवीन डेकोरेशन केलं तर हे पाईप शिल्लक होते, तर हे असेच राहू दिले, कारण कटिंग सेम होती, फक्त एक दोन पाईप थोडे मोठे आहेत. पण म्हटलं ठीक आहे. साईडला लावण्यासाठी अशा प्रकारे त्यांनी एल्बो किंवा तीन साईडचं असं आणलेलं होतं आम्ही लावायचं, तर हे सुद्धा मी आता वापरणार आहे. म्हटलं असंच पडून ठेवण्यापेक्षा म्हटलं आता याचा इथे वापर करूया. तर अशा प्रकारे कटर मिळतं, तर या सायाच्या साहाय्याने सुद्धा आपण कटिंग करू शकतो, म्हणजे कट करू शकतो ह्या वस्तू. तर लाकूड म्हणा किंवा फायबर म्हणा, तर इझिली कट होतात. तर सुरुवातीला बघू शकता अशा प्रकारे मी पाईप घेतले आणि आता हे काढून घेणार साईडचं, कारण कसं दोरी ओवायची आहे तर ती इझिली होता यायला पाहिजे. तर यामध्ये मी काय केलेलं आहे, दोरी आहे ना अखंड घेतली आहे आणि आपल्याला किती लेंथ हवी त्यानुसार आपण दोरीही मोजून घ्यायची. तर अशा प्रकारे खालच्या बाजूला मी ते घातलेलं आहे सुरुवातीला. आणि आता दोन नंबरची जी न दो दोरी ओवायची आहे या ठिकाणी मला पाईपामध्ये, तर ती अशा प्रकारे ओवून घेतली निघाली त्या साईडनी, तिथून परत काढून घेणार. तर आपण कधीकधी काय कर हे जेव्हा बनवतो ना तर प्रत्येक स्टेपला आपण या ठिकाणी गाठसुद्धा मारू शकतो. पण मी पहिल्यांदाच बनवलेलं आहे, माझा प्रयत्न कसा ठरतो मी तुम्हाला सांगेलच. तर अशा प्रकारे माझं हे बनवणं सुरू आहे. तर मी डायरेक्टलीच इकडून आणि तिकडून अशा दोऱ्या याच्यामध्ये ओवलेल्या आहेत. तर हे तीन नंबरची पायरी समजूया, आता चौथी ओवायची आहे. तर बघा ज्याप्रमाणे सीडी असते ना त्याप्रमाणेच हे तयार झालेलं आहे. तर वरती मी दोन तसे ठेवले आणि मध्य सेंटरला दोन साधे ठेवले, परत खाली बघू शकता अशा प्रकारे लावलेलं आहे. आणि डायरेक्ट वरती मी काय केलं, दोरीला गाठ मारून घेतली आणि एखादा आपण असा खिडा वगैरे असतो ना आपल्या त्या ठिकाणी अडकवू शकतो. तर बऱ्याचदा काय होतं, आपण फिरायला जातो, बाहेर फिरून आलो का आपले कपडे हे ओले असतात, तर आपण ते असेच ठेवून न देता खुर्चीवर कुठे पण, तर याच्यामध्ये ते ठेवू शकतो. किंवा आपल्या नवीन साड्यासुद्धा असतात, तर हे हँगरच म्हणूया आता कपड्यांचं, तर आपण हे कुठेही लावू शकतो. बघा आता मी हे बेडरूममध्ये लावलेलं आहे तरी दिसायला अगदी सुंदर दिसेल. तुमच्याकडे जे साहित्य असेल, आता हे जे नळाचे पाईप आहेत ना तर ते मी घेतलेले आहेत, तर असे मिळून जातात आपल्याला मार्केटमध्ये. आपल्याला जर वजनदार कपडे ठेवायचे असतील तर आपल्याला अशा प्रकारे पाईपच वापरावे लागतील आणि तरच ते बॅलेन्स धरेल, कारण दुसरं तुम्ही हलकी वस्तू जर याच्यामध्ये वापरली तर तुटू शकते. तर हे पाईप अगदी टणक असतात आणि ते इझिली आपण अशा प्रकारे हँग करू शकतो.
तर नॅपकिन म्हणा, टॉवेल म्हणा, ओले असतात तर आपण अशा प्रकारे सुद्धा ते ठेवू शकतो. ती जागा कमी आहे आणि कमी जागेत सुद्धा आपण अशा प्रकारे वॉलवर लावून ते अडकवू शकतो. आता ही पुढील वस्तूसुद्धा तशीच आहे, पण मी ही देवांसाठी बनवणार आहे. ज्यावेळेस मी वॉलपेपर आणले तर त्यामध्ये असे पाईप निघाले, तर पुठ्ठ्याचे असतात ते राहू दिले. अशा वेळेस आपल्याला ते उपयोगी पडू शकतात. आता कसं आहे, देवांचे वस्त्र म्हणा, कपडे म्हणा, ते अगदी वजनाला हलके असतात, तर हलक्यांसाठी मी आपण असं अशा प्रकारे कमी खर्चात वापरू शकतो. तर माझ्याकडे तर पाईप शिल्लक नव्हते, तर मी म्हटलं चला आपण ही आयडिया लावूया. तर त्याला वॉलपेपर लावून घेतला, तर आपल्याला हवं ते मेजरमेंट घ्यायचं आणि अशा प्रकारे चिटकवून घेतलेले आहेत वॉलपेपर. आणि अवताना काय केलेलं आहे, मी गाठं मारलेले आहेत. तर आणि हे हॅ हँगर जे आहे ना, हे असंच कपड्यांबरोबर मिळालं होतं, तर म्हटलं राहू द्यावं, मॅचिंग झाला कलर ब्लॅक व्हाईट एकदम कॉम्बिनेशन सुपर झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता देवांचे वस्त्र म्हणा किंवा नॅपकिन म्हणा किंवा पुसायला पुसण्याचे कपडे सर्व काही ठेवू शकतो. तर माझं देवघर अशा प्रकारे आहे. तर बघा इथे मी लावलेलं आहे आणि वाटतंय का, म्हणजे दिसायला खूप छान वाटतंय ना. तर आपण अशाच नवनवीन आयडिया शोधून काढल्या पाहिजे. तर तुम्हाला जर अशा आयडियाज बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. आणखी इथे एक सांगावंसं वाटतं, तर मी वॉलपेपर का लावलेला आहे, तर पुठ्ठे कसे ओले होऊ शकतात. आपण ज्यावेळेस ओला ओले वस्त्र टाकू इथे देवांचे, तर वॉलपेपरमुळे काय होईल, ते भिजणार नाही आणि ओलंही होणार नाही आणि आपलं हँगर जे आहे ना ते अगदी छान राहील. तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज येत असतील, म्हणजे आता समोर आमच्या रोडाचे कामं सुरू आहे आणि तो आवाज म्हणजे व्हिडिओ बनवताना फार येतो आणि मला तर खूप त्रास होत आहे बनवतानासुद्धा, म्हणजे आवाज येतो. सो तुम्ही समजून घ्या. आता तर ही पहिली वस्तू आहे, तर वॉल पेंटिंग स्टिकर आहे. तर अशा प्रकारे स्टिकर आणून आपण आपल्या वॉल ह्या कलर करू शकतो. तर पुढील व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतीलच माझे कसे येतील ते. त्याच्यानंतर हे फोमचं स्टूल्स आहेत, तर आपण डॉट ठेवण्यासाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर ह्या कवड्या आहेत, तर आर्टिफिशियल कवड्या आहेत, तर अशा रंगीबेरंगी आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये वापरू शकतो. तर तसं मी बनवेल तर तुमच्यासोबत शेअर नक्कीच करणार आहे. त्याच्यानंतर मोतीसुद्धा आणलेले आहेत, तर मोतींचा कलर अगदी सुंदर होता म्हणून मी हे मोती घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लेस आणलेली आहे आणि काही वेगवेगळ्या लेसेससुद्धा आहेत. मेहंदीचे कोन आणलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अजून कपडे आणलेले आहेत वेल्वेटचे. तर एका ताईंचा मला मेसेज आला होता की तुम्ही कमळ आसन बनवा, तसं तर मला बनवायचं आहे, परंतु कोणी जर आपल्याला म्हटलं की ती वस्तू तुम्ही चांगली बनवता तर तुम्ही बनवाल का, तर आपल्यालासुद्धा त्याच्यामध्ये आनंद मिळत असतो. तर नक्कीच मी त्याबद्दलचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरच आणि ताईंची ती इच्छासुद्धा पूर्ण करणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही आजची ही खरेदी केलेली आहे, ती तुम्हाला कशी वाटली आणि जी माझं डी आय वाय बनवलेलं आहे ते कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रात्रीचा मेनू काय होता बरं, तर आता सध्या काय थंडीचे दिवस आहे आणि कोथिंबीर फार प्रमाणामध्ये यायला लागलेली आहे. तर आपण चमचमीत अशा प्रकारे कोथिंबीर वडी बनवू शकतो, त्याच्यामध्ये थोडा पुलाव बनवलेला आहे आणि गाजरचा हलवा आणि चटणीमध्ये चिंचेची चटणी आणि टोमॅटो सॉस. किती छान आहे ना. हा मेनू जो आहे तो मंगळवारचा होता बरं का. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू असे छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.